आता तुमच्या घरावरनं मी उदाहरण देतो किंवा माझं आणि तुमचं काही एकच आहे. फक्त पहिल्यापासून सांगत असतो की माझं जगा पुढं असतंय आणि तुमचं चार भीतीच्या आतमध्ये असतंय. प्रत्येक घरामध्ये प्रत्येक व्यक्ती कमवत असतो. आई असो, वडील असो किंवा भाऊ असो किंवा बहीण असो किंवा बायको असो, प्रत्येकजण छोट्या मोठ्या बिझनेसमधनं, कामाधंद्यातून कमवत असतोय. पण एक जण कमवणारा असला तरी तुम्हाला सांगतो, त्या पाठीमागं 10 जण विचारणारे असतात किंवा असे असते की बाबा हा किती कमवतो, की कुठं खर्च करतो, काय करत असेल पैशाचा, असे बरेच प्रश्न असतात. तसंच माझं तुम्हाला सांगतो, ताईचा कॉल, दाजीचा कॉल, पांडूचा कॉल. आता ह्याच्यावर मी स्पष्टीकरण आज देतो व्हिडिओच्या माध्यमातून. आता प्रत्येकाला कॉल करून ताई मी एवढं कमवतो, तेवढं, एवढं खर्च, पांडू एवढं कमवतो आहे, ही सफाई द्यायला माझ्याकडे वेळ नाही. आता व्हिडिओच्या माध्यमातून घरच्यांना ऐका. आता पांडू पण म्हणतोय तिथं पुण्यात जाऊन किती कमवणार आहे आणि किती मागं टाकणार आहे, किती रूम भाडं भरणार आहे घरचं ही. मग आईने त्याचं ऐकायचं, मग आईने लगेच म्हणायचं, बघा घरी होतच असते ह्या गोष्टी. आईने लगेच म्हणायचं, आणि तुला रूम भाडं तिथलं भरतोय वायलंच, हिथलं भरतोय वायलंच, दुधाचं वायलंच, हिथलं पोरीचं ट्युशनचं आणि हिन तीन कसरन खाल्लं पिलं एक व्हायचं, आणि कशाला गेलाय तिकडं, हिथंच कर, हिथं तो पण तुला 30-40 हजार रुपये महिना देतोय, तुझं वायलंच करा जोडीने, असं तसं आईचं म्हणणं आहे. आता ह्यांना चार वेळा सांगतो, बाबा माझ्या डोक्याने मला करू द्या, पण ही काय ऐकत नाही. मग आता ह्यांना काय म्हणलं माहिती आहे का? आता ऐका मी काय कमवतोय काय नाही. आता जरी मला कुठनं पैसा, हे पिंपरी चिंचवड माहिती आहे, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, त्या शेजारी माझं 3 एकर जमीन आहे, मी घेतलेली इथं आल्यावर गेल्या महिन्यात. मग काय केलं, त्यातली एक गुंठा इकली आणि दूधवाल्याचं दिलं 2200 रुपये. ऐका नीट. आणि इकडं भोसरी साईडला MIDCच्या पाठीमागं पण 1.75 गुंठ होती, त्यातलं एक गुंठा इकला आणि पार्किंगचं तुम्हाला सांगतो सामायिक 350 रुपये भरलं. आता पांडू म्हणतोय की बाबा हिथलं रूम भाडं तिथलं, बाबा इथं तुला सांगतो निगडीला अर्धा एकर कुठल्या काळात घेऊन ठेवलं होतं काय की घरच्यांनी, त्यावर लोन काढलं आणि रूम भाडं तिकडलं भरतंय. आणि मनात आलं तर विमानतळापाशी पण आपले तुम्हाला सांगतो 7 एकर आहे, त्यातलं पण 2 एक एकर इकन. आणि तुझ्यावर काय कर्ज पाणी असलं तरी पण मला सांग, तशी काय अडचण नाही. कारण हडपसरला पण आपलं 7 एकर आहे, तुला सांगतो त्यातलं तुझ्यासाठी 5 एकर विकतो, पण तुझं कर्ज भागवतो, पण तू काय माझा काय लोड घेऊ नको. आणि आई म्हणती तू काय ह्या वर्षी तर बघ पांडवनी पाठीमागनं अंगठ्या केल्या, परत त्याला त्या बायकोला डाग केलं, तू काय केलं? अरे बाबा पुण्यामध्ये मी सात, तुम्हाला सांगतो इथं बिल्डिंगचं काम चालू आहे, या पिंपरी मेन मार्केट आहे ना, तिथं माझं बिल्डिंगचं काम चालू आहे. हे तुम्हाला दिसलं का? तुम्ही या गाडी करून समजेजण, आणि तुम्ही मला फक्त बोट करून सांगा किती किती मजल्यावर तुम्हाला राहायचं आहे, तुमच्यासाठी आताच बुक करून मी ठेवतो.
सांगा. आणि दाजी ताईला लय प्रश्न पडला असला ना तुम्हाला पण, मी शिवाजी नगर मेन मेट्रो स्टेशन तिथं पण आपलं 2.75 एकर आहे, ती दाजीला देऊन टाकतो. बस का? अरे तुमच्यासाठीच एवढं कष्ट करतोय मी. दाजीला आणि ताईला मग तिकडलं तुम्हीच बघा, मला नको. पण रांजणगाव MIDCमध्ये पण 2-3 कंपन्या आहेत माझ्या, ती पण देऊन टाकतो तुम्हालाच, सागरला शंभूला करा बघा तुम्ही. माझ्या ह्याने आता काय होत नाही बाबा, पुण्यात येऊन मी कंटाळलो आता. हे पैसा पाणी बघून ही कंपन्या जागा माझ्या ध्यानात नाही की माझी कागदपत्र कुठे आहे, ती किती जागा जमिनीत, किती जागा तुम्हाला सांगतो इस्टेट आहे माझी, मलाच मिळत नाही. कुणीतरी येऊन मला म्हणायचं सोमा सर ते 13व्या मजला मला रूम पाहत होती भाड्याने, आयला ती माझं आहे काय, मग तेव्हा लक्षात येत आहे. मग त्याचं वेगळंच भाडं. मेट्रोसाठी रस्ता मला मागितला होता केंद्र शासनाने, ती वेगळंच भाडं, काही कुठनं इन्कम येतं. आणि त्याच्यावरच मग मी तुम्हाला सांगतो दुधाचं, प्रियंकाचा मोबाईल रिचार्ज संपला होता, ओरडत होती बाबा रिचार्ज मारा रिचार्ज मारा. थांब म्हणलं ते आता नॅशनल हायवेसाठी आपल्याला जागा मागितली, त्याचा ॲडव्हान्स देणार आहेत, मग त्यातनं मारतो. आता ह्यांना एवढी मोठी आशा, मग आता तुम्ही माणसं असं येड्याने का बोलतोय उलटं सुलटं? अहो ही मला येडं केलं घरच्यांनी, येड्याने बोलायला लावते ती, मग शिया नाही पण. अहो ह्यांच्यासाठी येडं बोलत मला यूट्यूब फॅमिली म्हणे डोकं पडला का असं काय येड्याने बोलायला लागलाय. अहो इथं 30-35 हजार रुपये महिना मी कमवतोय, सकाळ 9:30ला जातोय, 6 वाजेपर्यंत येतोय, आरामाचंच काम आहे, आज काय नाही. मला काम पटलं म्हणून तर थांबतोय ना. आणि जरा त्या किटकिटीमधनं जरा शांत लांब इकडं पुण्याकडे येऊन निवांत राहतो या, जरा बरं वाटतं या. आता तुम्ही म्हणता प्रियंकाला ना आणायचं आहे की, पण कसं आहे माहिती आहे, जाग्यावरचं वळिंबा हल्ला पाहिजेत ना. आता जी ही मला एवढी बोलते ती घरची की तू ही काय करतो ती काय करतो, प्रियंकाला किती बोलत असते नाही बाबा तिथं जाऊन किती कमाई काय, तुम्हाला चेक फिक देऊ का लिहून 80 लाखाचं कोटीचं इथनं घ्या, तिथं विड्रॉल करून घ्या डिपॉझिट ही ती काय लाखा नुसतं मला असं ही झालं. यांचं एक एक मेसेज आलं की ताप येतोय, तुम्हाला सांगतो डोकं दुखतंय, ही अंग सनसन करतंय, काय ह्याला. अहो ह्यांना ह्या भाषेत उत्तर दिल्याशिवाय ह्यांना कळणार नाही की बाबा काय करतोय मी इथं.
आता कसं काय चार वेळा तीच आणि मला पण चार वेळा तुम्हाला तीच सांगायला लागतं रोजचं भजन. आता तुमच्या घरामध्ये कमवते माणसं, तुम्हाला अशीच असते की बाबा चला बंट्याचा पगार आला तेव्हा किराणा भागल, हां, सोन्याचा पगार आला तेव्हा रूम भाडं भागल, म्हाताऱ्याचं थोडं पेन्सिल आली तेव्हा दवाखाना भागल, अशा गोष्टी ठरवून असतात ना. मग मला पण काळजी आहे ना फॅमिलीची, बाबा ह्या पैशात यूट्यूबचं आल्यानंतर बीसी भरावं, ही पगार आल्यानंतर फॅमिलीचं भागावं, कुठनं अजून कुठं उचापत्या केल्या तिथनं आलेलं तुम्हाला सांगतो त्याच्यावर आपला खर्च भागावं, असं नियोजन लावून ठेवलं असेल ना. कोणाला मागितल्यात का सध्या? आणि मागायचंही नाही, म्हणजे फॅमिलीला त्रास द्यायचा नाही. मग फॅमिलीत कोण दाजी ताई पांडू ह्यांची ह्यांना प्रगती करू द्या, बघू हे किती अशी माझी डोक्यावरची टोपी पडन एवढी मोठी बिल्डिंग बांधतात, मला नाही मदत केल्यावर. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की सोमाने आम्हाला त्रास देऊ नये, आम्हाला सोमामुळं प्रगती नाही, आमची आम्हाला मोठं होऊ द्या. बरं आता मी तुम्हाला सोडून इकडं आलो निघून, आता तुमची मला प्रगती बघायची. काय नसे असं डोळ्यात चमकूस तर ताय बिल्डिंग बांधती का दाजी वरनं हात करतात, अ मेवना आला मेवना, वरच्या वरच्या लिफ्टन येऊ लिफ्टन वर वर 16व्या मजल्यावर आहे मी ऑफिस. का पांडू तिकडनं काय हेलिकॉप्टर वर लका लका वाव बावड्या हेलिकॉप्टरमधनं हात बघू दे ह्यांची प्रगती मला बघायची या. म्हणजे मला साईडला काढल्यानं मी म्हणजे किडा आहे, मग म्हणत्या डालीमध्ये थोडंसं काय खराब एखादं फळ असलं की ह्यांची प्रगती होत नाही, तसा मी आहे. तसं साईडला थोडासा निघलो तर ह्यांच्या प्रगती मला बघायची. बघितलं का? अहो, मी माझी डेव्हलप किती केली बघितलं पुण्यात 1.5 महिन्यात येऊन इथं बघितलं, आता सांगितलेलं जेवढं आहे तेवढं बघू तुमची प्रगती किती होते बघू दे, बघू बायको किती चमकवताय काय ही ती. प्रत्येकाच्या अडचणी असत्या. बघायला गेलं ना मित्रांनो तर सारं अवघड असतंय, केलं तर सारं सोपं आहे. डोंगर लांबनं जरी छोटा दिसला जवळ गेल्यावर लय मोठा असतोय. आणि संसार म्हणजे पहिल्यापासून मी सांगितले, संसार हे एक नाटक आहे, रंग टेज आहे, त्यावरती केलं संसार तर नाटक होतं. आणि थोडं बायकोचं किंवा नवऱ्याचं सटकलं तर त्याचा तमाशा होतो आणि गाव बघतं हसतं. आणि नाटक प्रसिद्ध झालं म्हणजे संसार शेवटपर्यंत नेला तर खालनं टाळ्यांचा गडगडाट येतो. असं हे परपंच एक स्टेज या. मग कसं घडवायचं ते आपल्या हातात आहे. कशी ॲक्टिंग करायचं, कसं कष्ट करायचं, कसं काय करायचं, तसं आहे. हुकला अवघड आहे. माझं तर व्हिडिओ तुम्हाला पहिल्यापासून बघता तुम्ही, आवडत्यात, चलत राहते. माझं असंच येड्यावनी काम चालू राहणार आहे कायमचं. कोणाला पटलं तर लाईक, नाहीतर फाईट. तर चला, निघतो मी माझ्या कामावरती. आजचा व्हिडिओ हेतूवर. बघू घरच्यांचा रिप्लाय काय आणि प्रियंका म्हणतील या या, पण मी काय ह्या गुरुवारी जात नाही घरी. का जाणार नाही काय नाही त्याचं कारण तुम्हाला सांगतो, कशामुळे जाणार नाही. आता बघा तिला कसं त्रास देतोय, विशेष नाही. ती ऐकते ना, माझं ऐकलं तरच घरी. आधी काय गोष्टी कबूल करून घेतो. बरं चला थांबतो, ती पण तिकडं थांबले.